balasaheb thorat जे आहे त्या पिछाडीवरती होते आणि आता शेवटच्या फेरी अंती balasaheb thorat यांचा पराभव जो आहे तो झाल्याचं पाहायला मिळतंय. सगळ्यात.
खूप मोठा खरं तर काँग्रेसला हा धक्का आहे अक्षदा. balasaheb thorat यांचा दारुण पराभव केलेला आहे आणि त्यांचा पराभव करणारा एक अख्खा नवखा तरुण आहे, त्यामुळे अमोल खताळ हा जायंट किलर ठरला आहे असं म्हणायला काहीच हरकत नाही. बाळासाहेब थोरातांचा पराभव हा फक्त संगमनेरच नाही तर अख्ख्या काँग्रेससाठी खूप मोठा धक्का आहे. तर दुसरी अपडेट येते नालासोपाऱ्यातून. नालासोपाऱ्यात राजन नाईक हे सध्या विजयी झालेले आहेत. अतिशय महत्त्वाची अपडेट येते नालासोपारामधून. नालासोपारामध्ये राजन नाईक विजयी झालेले आहेत. तर प्रफुल्ल गुडधे हे पराभूत झालेले आहेत. नागपूर दक्षिण पश्चिम दक्षिणचे ते उमेदवार आहेत. सुलभा खोडके या विजयी झालेले आहे अमरावतीतून. तर सिद्धार्थ खरात जे आहे ते विजयी झालेले आहे मेहकरमधून. संगमनेरमध्ये काँग्रेसचे balasaheb thorat पराभूत झाले. ही आत्ताच्या घडीची सर्वात महत्त्वाची बातमी आहे.